shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार सोमवारी आलेला आहे. नवरात्रातील पाचवा दिवस. हा दिवस ललिता पंचमी या नावाने सुद्धा ओळखला जातो. उद्याच्या दिवशी आईने मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. मुलांच्या जिभेवरती हा एक मंत्र लिहायचा आहे. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, मंत्र लिहिण्यासाठी कोणती वस्तू वापरायची आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
तसं तर नवरात्रीतील प्रत्येक दिवसाचं असं विशेष महत्त्व आहे, पण नवरात्रातील पाचवा दिवस म्हणजेच ललिता पंचमी या दिवशी स्त्रियांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस असतो, कारण या दिवशी आपल्याला आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. या उपायामुळे देवी सरस्वतीचा आशीर्वाद आपल्या मुलांना मिळतो आणि हा उपाय करायला अगदी साधा सोपा आहे. तसं तर हा उपाय नवरात्रीतील ललिता पंचमीलाच करावा असं नाही, महिन्याला येणाऱ्या पंचमी तिथीच्या दिवशी तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला तुमच्या मुलांमध्ये निश्चितच बदल दिसायला लागतात. ललिता पंचमीला देवी सरस्वतीचं पूजन केलं जातं. देवी सरस्वती ही विद्येची देवता आहे आणि तिचे कृपाशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. यामुळे तुमच्या मुलांना कधीच मागे वळून बघावं लागणार नाही. तसं तर मुलांसाठी मी बऱ्याचदा तुमच्यासोबत उपाय शेअर करत असते, जसं की चतुर्थीचे उपाय असतील, कारण चतुर्थी तिथी ही सुद्धा गणपतींना समर्पित आहेत आणि गणपती हे विद्येचे दैवत आहेत. कारण बऱ्याचशा स्त्रियांच्या म्हणजेच आईंच्या आपल्या मुलांविषयीच्या काही समस्या असतात, जसं की मुलं अभ्यास करत नसतात किंवा हट्टीपणा करतात, घरामध्ये ऐकत नाहीत, मोबाईलमध्ये सतत व्यस्त असतात. आणि बऱ्याचशी मुलं जी आहेत ती अभ्यासामध्ये खूप हुशार असतात, त्यांची प्रगती देखील होत असते, पण अचानकपणे ते अभ्यास करणं बंद करतात आणि मग ते मागे पडायला लागतात. अशा वेळेस एक आई म्हणून तुम्हाला ती चिंता सतावत राहते, कारण आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये आपल्या मुलांनी प्रगती करावी, आपल्या मुलालाही यश मिळावे असं प्रत्येक आईला वाटत असतं. आणि बऱ्याचदा असं होतं की मुलं खूप कष्ट करतात, मेहनत करतात, तरी देखील त्यांच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही. म्हणूनच नवरात्रीतील ललिता पंचमीच्या दिवशी सरस्वतीचं पूजन करून तिची कृपा दृष्टी मिळवण्यासाठी, आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी प्रत्येक आईने उद्याच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. देवांनी सगळ्या मुलांना सारखीच बुद्धी दिलेली असते. फरक फक्त इतकाच असतो की काही मुलांचं विशेष गोष्टीकडे जास्त लक्ष असतं, जसं की स्पोर्ट्समध्ये एखाद्या मुलाला जास्त इंटरेस्ट असतो, एखाद्या मुलाला अभ्यासामध्ये इंटरेस्ट असतो, काही जणांना ड्रॉइंगमध्ये इंटरेस्ट असतो. त्यामुळे प्रत्येकाची आवड निवड ही वेगवेगळी असू शकते, पण अभ्यास हा तर महत्त्वाचाच आहे. तुम्ही जर कोणत्याही गोष्टीमध्ये करिअर करणार असाल त्यासाठी तुम्हाला अभ्यास केल्याशिवाय पर्याय नाही. त्यासाठीच हे छोटे छोटे उपाय आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी अतिशय उपयुक्त आहेत. त्यासाठीच आपल्याला देवी सरस्वतीची मदत घ्यायची आहे. हे छोटे छोटे उपाय करून तिची कृपादृष्टी मिळाली तर मुलांची बुद्धी एकाग्र होण्यासाठी, ते प्रत्येक कार्यामध्ये यशस्वी होण्यासाठी मदत होणार आहे. आणि जसं मी तुमच्यासोबत आधीच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे की नवरात्रीमध्ये देवीची नऊ रूपं आहेत आणि या नऊ रूपांचा एक बीज मंत्र आहे.
पहिल्या माळेला जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर केला होता त्यावेळेस जो विड्याच्या पानावरती आपल्याला मंत्र लिहायचा होता, त्याचप्रमाणे उद्या ललिता पंचमीच्या दिवशी सरस्वतीचा बीज मंत्र आपल्याला मुलाच्या जिभेवरती लिहायचा आहे. तर सरस्वतीचा बीज मंत्र कोणता आहे आणि नेमका आपल्याला तो कशाने मुलांच्या जिभेवरती लिहायचा आहे, तर त्यासाठी तुम्हाला मध घ्यायचा आहे. आपल्या घरामध्ये मधाची बाटली असतेच, तर तो मध तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला दर्भाची काडी लागणार आहे. दर्भाच्याच काडीने तुम्हाला हा मंत्र मुलांच्या जिभेवरती लिहायचा आहे. ही दर्भाची काडी तुम्हाला जिथं देवाचं सामान मिळतं तिथे सहजरित्या मिळून जाईल. आता अगदीच तुमचं बाजारात जाणं झालं नाही तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, एखादी चांदीची तार किंवा तांब्याची तार तुमच्याकडे असेल तर त्या तारेला तुम्हाला घ्यायचं आहे आणि दर्भाची काडी जर तुम्हाला मिळाली तर ह्या काडीला तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर ही काडी किंवा जो तार तुम्ही घेतलेला आहे तो तार तुम्हाला मधामध्ये बुडवायचा आहे आणि सरस्वतीचा बीज मंत्र मुलांच्या जिभेवरती लिहायचा आहे. पण हा मंत्र नेमक्या कोणत्या वेळेमध्ये लिहायचा आहे? सकाळी तर मुलांची स्कूल असते, मिस्टरांचं ऑफिस असतं, सकाळची धावपळ, नवरात्रीमध्ये तर आपल्या देवीची सेवा उपासना सुरू असते. मग अशा वेळेस नेमक्या कोणत्या वेळेमध्ये आपल्याला हा बीज मंत्र लिहायचा आहे, सरस्वतीचं पूजन कशा प्रकारे करायचं आहे? तर सकाळी सकाळी बऱ्याच जणींची नवरात्रीमध्ये सेवा उपासना होते आणि तुमचे मुलं स्कूलमध्ये जाण्याआधी तुमची ही सेवा झाली तर त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मुलांच्या रूममध्ये जर सरस्वतीचा फोटो असेल तर तिथे जाऊन सरस्वतीच्या फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर गंध अक्षत फूल अर्पण करायचं आहे, धूप दीप दाखवून आरती करून घ्यायची आहे. आता त्यानंतर सरस्वतीकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जर शक्य झालं तर तुमच्या घटाच्या समोर सरस्वतीचा फोटो तुम्ही ठेवू शकता आणि त्यानंतर देवीची आरती वगैरे झाल्यानंतर मग तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय करायचा आहे. आता जर तुमची मुलं सकाळी स्कूलमध्ये गेलेली असतील तर तुम्ही संध्याकाळी हा उपाय करू शकता. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, सरस्वती देवीचा फोटो असेल मुलांच्या रूममध्ये तर तो फोटो तुम्हाला घट घटाजवळ ठेवायचा आहे किंवा तुम्ही मुलांच्या रूममध्ये जाऊन वेगळी पूजा करू शकता. पण शक्य झालं तर घटाजवळच हा फोटो थोडा वेळासाठी ठेवा, देवीचं पूजन करा. आपल्या देवीच्या आरतीसोबतच सरस्वती देवीची सुद्धा आरती होईल, कारण सरस्वती ही सुद्धा दुर्गा देवीचंच एक रूप आहे, त्यामुळे वेगळी आरती करण्याची गरज पडणार नाही. फक्त पंचोपचारे तुम्हाला सरस्वतीचं पूजन करून घ्यायचं आहे. त्यानंतर मुलं स्कूलमधून आले की मुलांना सुद्धा सरस्वती देवीला नमस्कार करायला सांगायचा आणि आपण जे मध आणि दर्भाची काडी घेतली होती ते देवीच्या समोर ठेवायचं आणि त्यानंतर मग मुलांना तिथे बसायला सांगायचं. मुलांची जीभ बाहेर काढायला सांगायची आणि मुलांच्या जिभेवरती सरस्वतीचा बीज मंत्र एम हा शब्द आपल्याला लिहायचा आहे. स्क्रीनवरती जो तुम्हाला मंत्र दिसत आहे तो मंत्र तुम्हाला मुलांच्या जिभेवरती दर्भाच्या काडीला मधामध्ये बुडवायचा आहे आणि त्यांनी जिभेवरती हा मंत्र काढायचा आहे. दर्भाची काडी नसेल तर जसं सांगितलं की चांदीची एखादी तार किंवा तांब्याची तार असेल त्यांनी काढलं तरी हरकत नाही. आणि त्यानंतर मग हा जो आपण मंत्र लिहिलेला आहे जिभेवरती, त्यानंतर हे मध मुलांच्या पोटात गेलं तरी चालतं, हरकत नाही.
अतिशय प्रभावी असा उपाय आहे. यामुळे तुमच्या मुलांच्या ज्या काही समस्या असतील त्या दूर होतील. कारण नवरात्रीमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं, सूक्ष्म स्वरूपामध्ये देवीचं तत्व हे जागृत अवस्थेमध्ये असतं आणि तुम्ही देवीकडे जे काही मागता ते तुम्हाला मिळतं. त्यामुळे पाचव्या दिवशी आपल्याला देवीच्या सरस्वतीच्या रूपाचं पूजन करायचं आहे आणि हे पूजन केल्यानंतर मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. आता उद्याच्या दिवशी जर तुमचा मासिक धर्म असेल तर अशा वेळेस मग तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. मुलांनी स्वतः हा उपाय केला तरीही चालेल किंवा तुमच्या मिस्टरांनी किंवा तुमच्या सासूबाईंनी हा उपाय केला तरी हरकत नाही. त्याचबरोबर उद्यापासून प्रत्येक पंचमी तिथीला तुम्ही हा उपाय करू शकता. मुलांच्या खूप समस्या असतील, जसं की मुलं अभ्यास करतच नसतील, सतत टी व्ही बघत असतील किंवा अभ्यासामध्ये त्यांची प्रगतीच होत नसेल, तर अशा वेळेस तुम्ही म्हणजे महिन्याला येणाऱ्या प्रत्येक पंचमी तिथीला हा उपाय केला तुम्हाला मुलांमध्ये खूप फरक जाणवेल. आता असं नाही की फक्त मुलांच्या अभ्यासाविषयीच्या समस्यांसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. एखादी मुलं खूप तोतरी बोलत असतात, बोलण्यामध्ये त्यांचा स्पष्टपणा नसतो, तर अशा मुलांसाठी हा उपाय केल्यामुळे त्यांच्या बोलण्यामध्ये तुम्हाला फरक जाणवायला लागेल. सतत तुम्हाला वर्षभर हा उपाय करायचा आहे. हळूहळू तुमच्या मुलांचं बोलणं देखील सुधारेल. आता असं नाही की हा उपाय फक्त छोट्या मुलांसाठीच करायचा आहे. तुमची मुलं कॉलेजला जात असतील, तुमची मुलं नोकरी करत असतील किंवा एखाद्या व्यवसायामध्ये त्यांना यशप्राप्ती मिळावी असं वाटत असेल तर त्या सर्व मुलांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. पण या उपायासाठी मुलं तुमच्या जवळ असणं आवश्यक आहे. मुलं जर हॉस्टेलवर असतील, बाहेर देशात शिकायला असतील तर अशा वेळेस तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. पण ललिता पंचमीच्या दिवशी सरस्वतीचं पूजन करून देवीकडे तुम्ही मुलांच्या प्रगतीसाठी प्रार्थना करू शकता. अतिशय साधा सोपा उपाय आहे. नवरात्रीतील पंचमी तिथीला सरस्वतीचं पूजन करून आईने मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. इथेच व्हिडिओचा मी एंड करते. झालेली सेवा स्वामींच्या चरणी आणि कुलदेवीच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.